भास्कर जाधव त्यांनी असं वक्तव्य केलंय की दोघं बंधू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकेमध्ये 54% मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झालाय. त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलं.
मला काय माहिती नाही. काय त्यांचं मत आहे, भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि ते तुम्ही म्हणता ते उद्धवजी आणि राज हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. अर्थात दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलं सुद्धा बळ वाढतं नाही. आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही, परंतु ते सगळं होणार आहे का? या सगळ्यांच्या असं व्हावं अशा ज्याला म्हणजे विशफुल थिंकिंग म्हणतात ना, त्याच्यामुळे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
सर्वेवरती काय सांगाल? सर्वे.
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि त्याचं सर्वे आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.